शाळा याची नेमकी संकल्पना काय आधी?
नाही, मी काय अनेक देशामध्ये गेलो, त्यात विशेषतः चीनला गेलो आणि तिथं लक्षात आलं की आपला देश खूपच मागं आहे बा.
हां.
तर त्याला अनेक कारणापैकी आपल्याकडची शिक्षण पद्धती आहे तर ती अपुरी आणि आउटडेटेड आहे.
हां.
शाळेमध्ये आपण जे शिकतो <clears throat> त्याचा नोकरीमध्ये आणि जगण्यामध्ये फारसा उपयोग होत नाही. <clears throat> आणि त्यामुळं मला कुठली शाळा आवडली नव्हती, पण आवडली ती माझ्या बालपणीची कुडाची शाळा. <clears throat> बिगरी आणि पहिलीपर्यंत मी त्या शाळेत शिकलो.
हं.
आणि कूड म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तिकडे आदिवासींची अशी <clears throat> अशी शाळा.
हो, हो, हो.
तर ती शाळा आवडायचं कारण असं की त्या शाळेला दारच नव्हतं. मग दार नसेल तर पोरं काय करतात? बाहेर भटकतात ना. तर तसं आम्ही मग त्या माझी वस्ती 40 घरांची ती वस्ती आहे, वस्तीवरची तर ती शाळा. आणि मग शेतात ओढ्याला आम्ही भटकायचो. मग दगड धोंडे, प्राणी पक्षी, किडे मकोडे असं सगळं पाहायचो. आणि त्यावेळेला लक्षात आलं की अरे मी त्या शाळेमध्ये खूप शिकलो. त्या शाळेमध्ये मी निरीक्षण करायला शिकलो, प्रश्न विचारायला शिकलो, प्रयोग करायला शिकलो, संवाद करायला शिकलो, भांडणं करायला शिकलो, शिव्या द्यायला शिकलो. आणि आत्ताची जी शाळा आहे ती फक्त मार्काच्या टक्केवारीच्या पलीकडं काही जात नाही. आणि मग मी वेदकालीन शिक्षण पद्धती, बुद्धकालीन शिक्षण पद्धती, महात्मा गांधीजींची नई तालीम, <clears throat> जे कृष्णमूर्तींची मांडणी आणि अलीकडचा ज्ञान रचनावाद हे सगळे मॉडेल्स मेकॉले समजून घेतला. <clears throat> आणि मग लक्षात आलं की आपल्याला जी शाळा हवी, इथली शिक्षण पद्धती, आपल्या सगळ्या मागासलेपणाचं कारण ही शिक्षण पद्धती आहे. <clears throat> आणि मग माझ्या नातवाला 21व्या शतकाला सामोरे जाण्यासाठी आणि जागतिकीकरणात सक्षमपणे उभं राहण्यासाठी आपल्याला शिक्षण पद्धती हवी आहे आणि मग ती आपल्याला <clears throat> गेली पाहिजे. <clears throat> तर ही 6 एकरावरती शाळा आहे.
कुठे आहे ती?
तिथं मोरगाव म्हणून बारामती तालुक्यामध्ये गाव आहे.
बारामतीला.
हां, तर हायवेला ती शाळा आहे. म्हणजे आमची ओरिजिनल शेतीच आहे वडिलोपार्जित.
हां.
6 एकरावर शाळा आहे. शाळा आहे परंतु विद्यार्थी नाहीत. शाळा आहे पण शिक्षकही नाही.
हं.
मग कोण विद्यार्थी असेल अंदाज? गेटमधून आत जो प्रवेश करतो, whosoever enter into that campus is a student.
हं. हं.
आता आमचे पवारसाहेब म्हणतील आम्ही एवढं शिकलोय, पाहिलं ना, आता काय शिकण्यासारखं आहे.
हं, हं.
पण ती शाळा आहे. त्यामुळं <clears throat> 3 वर्षाचा नातू आणि 90 वर्षाचा आजोबा ते एकाच वेळी त्या शाळेमध्ये प्रवेश करतात.
आणि ती शाळा अशी आहे की <clears throat> जिथं आपली ट्रॅडिशनल शाळा थांबते किंवा संपते तिथून पुढं ही शाळा सुरू होते. तिथं गम भन वगैरे असं काही शिकवलं जात नाही, <clears throat> पण एक वेगळं शिकवलं जातं आणि वेगळा शोध घेतला जातो. तर तो त्या शाळेमध्ये वेगळेपणा काय आहे <clears throat> की जन्मलेलं प्रत्येक मूल हे एक किंवा अनेक गोष्टीमध्ये जिनियस असतं, त्याला आपण काय प्रतिभावान म्हणतो बा. पण ना शाळेमध्ये त्याचा शोध घेतला जात ना आपल्या घरातही काही कळत नाही. आणि <clears throat> मग आपण ही जी शाळा आहे तर ही शाळा त्याचा शोध घेते. इवन <clears throat> पवारसाहेबसुद्धा तुम्हीसुद्धा आल्यानंतर म्हणाल की अरे आयुष्यामध्ये माझं हे काही करायचं राहून गेलं, मला आता ते शिकलं पाहिजे, अशा प्रकारची ती <clears throat> शाळा आहे. तर तिथं 2 दिवसांचा आमचा कोर्स घेतो, तरी पण एक दिवसाचं ते टुरिझम आहे, एज्युकेशनल टुरिझम. <clears throat> आता ज्यावेळेला नातू आणि आजोबा शाळेमध्ये प्रवेश करतात त्यावेळेला नातू आपल्या आजोबाला समजून सांगतो की how this universe came into existence, या विश्वाची निर्मिती कशी झाली. तर अलीकडे जी बिग बँग थेरी आहे ती बिग बँग थेरी तिथं मांडलेली आहे. तिथून सुरुवात होऊन मग विश्व कसं निर्माण झालं, पृथ्वी कशी थंड होत गेली, पहिला एक पेशीय प्राणी तो कुठला कसा, तो ग्राफिक्सच्या स्वरूपामध्ये, आणि मग त्यातून मग ह्युमन इव्हॉल्युशन, माणूस कसा निर्माण झाला. तर ते आपल्याकडे जे पुण्याला डेक्कन कॉलेज आहे तर त्या डेक्कन कॉलेजचं सगळं संशोधन आम्ही तिथं मांडलेलं आहे. तर मानव निर्मितीपासून हा मानव आता कुठं चाललेला आहे, मंगळावरती चालला आहे, इथपर्यंत सगळा इतिहास तुम्हाला त्या शाळेमध्ये पाहायला मिळतो.
शाळेमध्ये मिळेल.
<clears throat> मग तुम्हाला कोडाच्या म्हणजे लहानपणी कोडाच्या शाळेमध्ये मला 15-20 झाडं माहिती होती. त्या शाळेमध्ये आता 750 जातीच्या वनस्पती आहेत. किती?
750.
750 स्पेशीस. आणि प्रत्येकाचं मग स्थानिक नाव, इंग्रजी नाव, बोटॅनिकल नेम असं डिस्प्ले केलेलं आहे, त्याचा उपयोगही लावलेला आहे. <clears throat> तर मुलं ते तिथं जाऊन ते सगळी झाडं पाहू शकतात आवडीने. <clears throat> लहानपणी कोडाच्या शाळेमध्ये मला 15-20 दगड माहिती होते. त्या शाळेमध्ये आता 250 प्रकारचे रॉक्स अँड मिनरल्स आहेत. परग्रहाचा दगड आहे तिथं. 3 कोटी 5 कोटी वर्षापूर्वीचे फॉसिल्स तिथं आहेत. असं ते सगळं <clears throat> दालन आहे. तिथं असं प्रत्येक विषयाचं वेगळं वेगळं दालन उभं केलेलं आहे. मग बॉटनीचं दालन, आर्किओलॉजीचं, कॉस्मॉलॉजी म्हणजे विश्व निर्माण कसं झालं, हिस्ट्री कशी सुरू झाली, त्याच्यानंतर मग <clears throat> अर्थकारण, सातवाहन राजापासून मोदींनी कॅन्सल केलेली ही सगळी नाणी तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. आणि त्यातून मग तुम्हाला अर्थकारण इकॉनॉमिक्स समजून घ्यायला सुरुवात होईल. भारताला, आपल्या महाराष्ट्राला वैचारिक दिशा देणारी संत परंपरा, याच्या सगळ्या संतांची चित्र आणि हे तिथं लावलेलं आहे. समुद्रातलं समुद्र जीवन, असं प्रत्येकाचं दालन, आता जवळजवळ 30 दालनं उभी आहेत आणि अजून अनेक दालनं असं उभी करायची काम चालू आहे. आणि मग मुलांना पुन्हा लोकांना शिकायला आवडत नाही पहा, आणि मग मुलांना तिथं आर्टिफिशियल बोटिंग तयार केलेलं आहे. मुलं बोटिंग करतात, रेन डान्स करतात, सगळे भारतीय खेळ तिथं खेळायला मिळतात लोकांना. <clears throat> आणि हे एक दालन झालं कोडाच्या शाळेचं. दुसरं दालन आहे तर ते म्हणजे बॉर्डरलेस लॅबोरेटरी, म्हणजे भिंती नसलेली अशी प्रयोगशाळा. <clears throat> की आता तुमचाच विषय घ्या की तुम्ही याच्यामध्ये आहात, मीडियामध्ये आहात, पण मीडिया हा किती प्रगत झाला आहे किंवा कुठे येऊन थांबलेला आहे वगैरे, तर society is in need of good political leaders, social leaders, cultural leaders, media leaders वगैरे. पण ती बनवणारी अशी यंत्रणा कुठं उपलब्ध नाही आणि जी आहे ती सगळी झापडबंद आहे. आता <clears throat> भारतातील मीडिया आणि त्याची भूमिका आणि तो कुठं थांबला आहे याच्याबद्दलचे लीडर्स तिथं आम्हाला बनवता येतात. तिथं आम्ही एक वर्कशॉपही घेतला होता. आणि मग तरुण शिकणारी तुमच्या याच्यामधली मुलं <clears throat> मास मीडियामधले पासून ते एक्सपर्ट झालेले गाजलेले असे मीडियातले लोक हे असं पिरियॉडिकली एकत्र येतात आणि मग आपल्याला समाज सुधारण्यासाठी कशा प्रकारचा मीडिया आपल्याला असायला पाहिजे <clears throat> यावर चर्चा करतात आणि त्यातून मग हे नेते बनण्याची प्रक्रिया सुरू होते. मग नेते बनायचे म्हणजे नुसते आर्टिकल लिहून नव्हे, तर मग त्याची पर्सनल ग्रोथ झाली पाहिजे आणि प्रोफेशनल ग्रोथ झाली पाहिजे. पर्सनल ग्रोथ म्हणजे तुम्ही वाढता राहत वगैरे, उठता किती वाजता, काय खाता, व्यायाम काय घेता, काय वाचता, करमणुकीची साधनं काय तुमचे, फ्रेंड्स रिलेशन्स कसे, इकॉनॉमिक्स कसं सांभाळता, येथपासून आता तुम्हाला वर्तमानपत्र पुढं प्रभावी करण्यासाठी लेटेस्ट काय वाचायला पाहिजे, अशा पद्धतीची ती रचना. आणि त्यात आम्ही फक्त कॅटॅलिस्टची भूमिका तयार करतो. त्यामुळे हे लोक बोलवतो एकत्रित वगैरे. दुपारी आले की त्या ग्रामीण भागातल्या बायका तुम्ही सांगितलं की बा तसलं जेवण बनवून द्या, त्या बनवून देतील. बायका आल्या तर त्या भटकंती करतात, <clears throat> खेळतात, हे करतात. पुरुष मंडळी पुन्हा गप्पा मारतात, संध्याकाळी पुन्हा ते निघून जातात. तर शिक्षणाला एक नवी दिशा देण्याची आणि सोसायटीला <clears throat> नवीन लीडर्स बनवले गेले पाहिजेत, त्याबद्दल काम करणारी अशी ती कुडाची शाळा आहे.
कुडांची शाळा.
हां, कूड म्हणजे स्ट्रॉ, ज्याला आपण खेडेगाव, <clears throat> हां, कारबीची.
हो. कारवी, कारवी म्हणतात. कारवी.
आणि ही शाळा का, ही माझ्या बालपणीची कुडाची शाळा.
हो.
कारण मी ज्या वस्तीवर शिकलो ती शाळा कुडाची होती.
हं.
आणि मग माझ्या लक्षात आली की अरे ती शाळा आणि जुनी शाळा आणि मग आत्ताची कुडाची शाळा आहे, तर पूर्वीची शिक्षण पद्धती, आत्ताची शिक्षण पद्धती आणि भविष्यात गरज असलेली शिक्षण पद्धती कशी असावी याचं कॉम्बिनेशन असलेली अशी शाळा आहे.
हं, हं.
आता आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये काय करतो की आपण सगळे पोरांच्या बोकांडी बसतो.
हं.
पोरांनी हे करावं, पोरांनी ते करावं, पोरांना अक्कल नाही, पोरं नुसतीच कॉम्प्युटर घेऊन बसले ना, आपण त्यांना दोष देत बसतो. परंतु शिक्षणाचा दर्जा जर सुधारायचा असेल तर मुलांच्या बरोबर त्याचे पालक बदलले पाहिजे, त्यांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्यांच्या आजोबा आजीचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्यांचे शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक बदलले पाहिजेत, ॲडमिनिस्ट्रेटर बदलले पाहिजे. म्हणजे जे <clears throat> संस्थाचालक आणि ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे शिक्षण अधिकारी आणि पुन्हा पॉलिसी मेकरांचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. तर त्या सगळ्यांचा बदलवण्यासाठी दिशा दाखवणारी अशी ती शाळा आहे, अशी तिची कॉन्सेप्ट आहे. <clears throat> आणि ते गेले 6 एकरावरती मी ते उभी केली आणि मी 7-8 वर्षे त्याच्यावर काम करतोय.
किती वर्षापासून सुरू झाली? 7-8 वर्षापासून.
हो हो. आणि सगळं काय होतं ते मी आता माझ्या पेन्शनमधून मी तिथले 2-3 नोकर ठेवलेत, त्यांना कोणाला शिकायला <clears throat> नको असतं. गावात ज्या मोरगावला गेली, गणपतीचं गाव आहे ना, तर त्या माझ्यासारख्या ढेर फुटलेल्या बामणाला 1000-2000ची दक्षिणा देतील, पण ते शाळेत एंट्री फी 15 रुपये ठेवलेली आहे.
हो. हं. हां.
तिथं गेटवर आले तर म्युझियम आहे का, त्यांना वाटतं फुकटात आहे ना, 15 रुपये द्यावे लागतील.
हं, हं, हं.
बरं बरं, पुढच्या वेळा आम्ही येऊ. <clears throat> तर कुणाला बघायची शिकायची इच्छा नाही, पण आपल्याला वाटलं की बुवा ते कुणीतरी केलं पाहिजे <clears throat> आणि मला ते आवडतं.
हं.
आणि मग सगळी मुलं येतात, काही चांगले ग्रुप्स येतात, तिथं गप्पा होतात. <clears throat> तर मग नुसतं बेडवरती पडून आड्याकडे बघत आयुष्य काढण्यापेक्षा, हां, आणि मग रिटायरमेंटला तुम्हाला चांगला एक अर्थ देता येतो आणि अर्थपूर्ण जगता येतं.
रिटायरमेंट. हो, हो.
<clears throat> तर अशा प्रकारची ती कुडाची शाळा आहे. तर तिथं कुणाला बदल तर कुणाला नको असतो, पण <clears throat> national लेवलला तिचा कॉग्निझन्स घ्यायला लागला. तर मागच्या महिन्यामध्ये एक नॅशनल लेवलचा वर्कशॉप होता, इनोव्हेशन्स इन एज्युकेशन, शिक्षणात आपल्याला काही करायला पाहिजे का. <clears throat> तर भारतात झालेले जे सगळे प्रयोग होते ते प्रयोगकर्ते होते आणि त्याचा चेअरपर्सन म्हणून मला त्यांनी बोलवलं होतं. मी तर खरा असा दंडुकेवाला ज्याचा भेजा काय म्हणतात ना, मांडीत असतो पोलीसवाला, पण ते <clears throat> तिथं मला बोलवलं. आणि आता लिडरशिपवरची 3 तारखेला एक वर्कशॉप आहे पुण्यामध्ये मोठा, <clears throat> तिथंही मला बोलवलेलं आहे की लिडरशिपवरती आपल्याला कशा पद्धतीनं काम करता येईल. आणि आपण तर पाहिले राजकारणातले लीडर्स कसे, त्यांचे आमचे अजित पवार असतील, अशोक चव्हाण असतील, मुश्रीफ असतील, ते कशा प्रकारची लिडरशिप आपल्या जनतेला देता येत आणि त्यातून मग समाज कुठं जाणार आहे. <clears throat> पण तेच योग्य पद्धतीनं नेते तयार करायला सुरुवात केली तर काहीतरी होऊ शकेल. तर ते <clears throat> हे सुरू केलेलं आहे. आणि आता पुन्हा प्रॅक्टिकली काय करणार, तर माझा मुलगा संग्राम म्हणून आहे पहा, जो RJ radio jockey म्हणून पुण्यामध्ये गेले 15-20 वर्ष काम करतो आहे. <clears throat> आणि पुन्हा तो गेल्या 20 वर्ष, आता त्याचं वयच आहे 40 वर्ष, तर 20 वर्षापासून तो राहुल गांधीच्या टीममध्ये मीडिया ॲडवायझर म्हणून काम करतो <clears throat> त्यांच्या कॅम्पेनमध्ये नॅशनल लेवलला. तर आता पुण्याची जी सीट आहे खासदारकीची, तर ती काँग्रेसकडं आहे. तर तो काँग्रेसचा आता त्यानं ॲप्लिकेशनही केलं आणि कंटेंडर आहे, त्यालाही ती निवडणूक <clears throat> लढवायची. आणि मग आपल्याला एक नव्या व्हिजनचं, नव्या दमाचं नेतृत्व आपल्याला निर्माण कसं करता येईल याच्यासाठी तो स्वतःच उभा राहतोय. आणि मग निवडून आल्यावर करायचं काय, तर आम्ही पुणे पॅटर्न असा डेव्हलप केला. मी तो आहे, आणखी काही एक्सपर्ट लोक त्याच्यामध्ये आहेत. आणि मग कशा प्रकारचं प्रशासन तुम्हाला द्यायला पाहिजे आणि प्रशासनामध्ये कशा प्रकारचे बदल आणायला पाहिजे याच्याबद्दल <clears throat> आम्ही तो पॅटर्न तयार केला आहे. आणि तो स्वतःच आता निवडणुकीला उभा राहतो आहे. म्हणजे तिकीट नाही मिळेल त्याला, बट he is trying की नुसतंच दोष देत बसण्यापेक्षा, काही होत नाही काही होत नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही उतरा ना याच्यामध्ये <clears throat> आणि काहीतरी करून दाखवा ना.
Okay sir, okay.